जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्य ज्याचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला. जयांच्या मुखी सर्वदा नामकीर्ती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण मानस प्रबोध अर्थात रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक रचलेले आहेत त्यावर त्यांच्याच कृपेने निरूपण सेवा घडत आहे. आपण एकेका श्लोकाचा अर्थ पाहतोय, त्याचं विवेचन पाहतोय आणि समर्थांना प्रत्येक श्लोकामध्ये आपल्याला काय सांगायचंय, काय उपदेश करायचा आहे, काय भावना आपल्या मनामध्ये उत्पन्न करायची आहे, एका भक्ताची किंवा साधकाची कशा तऱ्हेने मनोभूमिका असायला हवी जी समर्थांना अपेक्षित आहे, हे सगळं समर्थ आपल्याला एकेका श्लोकामध्ये उलगडून सांगतायत. आज निरूपणासाठी 33वा श्लोक आहे. तो काय श्लोक आहे हे पहिल्यांदा आपण बघूया, मग आपण त्याचा अर्थ पाहूया. श्लोक बघूया पहिल्यांदा.
वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. काय सांगतायत समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये की वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा. मेरू आणि मांदार ह्या दोन पर्वतांचा उल्लेख समर्थांनी पहिल्या चरणामध्ये केलेला आहे. मेरू म्हणजे मेरू पर्वत, म्हणजे स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक यांना आधारभूत असलेला सोन्याचा पर्वत असं पुराणामध्ये याचं वर्णन आहे, मेरू पर्वताचं. मांदार हा सुद्धा एक पर्वत आहे. समुद्र मंथनाच्या वेळी रवी म्हणून समुद्र घुसळण्यासाठी ह्या पर्वताचा उपयोग केला आहे. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, शशी म्हणजे चंद्र. चिरंजीव केले जनी दास दोन्ही, चिरंजीव म्हणजे ज्यांना अमरत्व प्राप्त झालेलं आहे, ज्यांना मृत्यू नाही, ज्यांचं अस्तित्व हे चिरंतन चिरकाल टिकणारं आहे असे. आणि दोन्ही हा जो शब्दप्रयोग समर्थांनी वापरलेला आहे तो अर्थातच मारुतीराय आणि बिभीषण यांच्यासाठी वापरलेला आहे. म्हणजे ह्याचा आपण सरळ अर्थ बघूया की वसे मेरू मांदार हे सृष्टी लीला, म्हणजे भगवंत परमात्म्याने आपल्या लीलेने ही सृष्टी उत्पन्न केली. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा म्हणजे या सृष्टीमध्ये जी त्याने त्याच्या लीलेने उत्पन्न केलेली आहे त्या सृष्टीमध्ये मेरू पर्वत, मांदार पर्वत यासारखे पर्वत आहेत. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा म्हणजे चंद्र, सूर्य, तारांगण, मेघ असे सगळे काही या सृष्टीमध्ये वसतात. चिरंजीव केले जनी दास दोन्ही म्हणजे ह्या सर्व सृष्टीमध्ये उत्पन्न झालेल्या गोष्टी किंवा ही सृष्टी जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत मारुतीराय आणि बिभीषण हे चिरंजीव आहेत. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, हे चिरंजीवित्व जे आहे हे प्रभू रामचंद्रांनी मारुतीरायांना आणि बिभीषणाला प्रदान केलेलं आहे. तर असे हे प्रभू रामचंद्र त्यांच्या दासाची कधीही उपेक्षा करत नाहीत आणि ते त्यांच्या दासाविषयी अभिमान बाळगून असतात असं समर्थ आपल्याला सांगतात. म्हणजे भगवंतांनी ही सृष्टी रचली, त्याच्यामध्ये पर्वत, डोंगर, नद्या, समुद्र, वृक्ष, वेली, लता सगळं काही उत्पन्न केलं. सूर्य, चंद्र, सूर्यमाला, मेघ, तारांगण प्राणी, पक्षी, अख्खी सृष्टी भगवंताने आपल्या मायेने उत्पन्न केली, आपल्या लीलेने उत्पन्न केली. याच सृष्टीमध्ये भगवंताचे भक्त जन्माला आले. त्यांनी भगवंताची मनापासून उपासना केली, ते भगवंताला शरण गेले, ते भगवंताचे दास बनून राहिले, ते भगवंताच्या सदैव अनुसंधानामध्ये राहिले. आणि असे जे भक्त भगवंताला शरण गेले त्या भक्तांवर भगवंताने कृपा केली. असेच मारुतीराय आणि बिभीषण हे दोन श्री प्रभू रामचंद्रांचे निस्सीम भक्त किंवा दास बनून राहिले. त्यांच्यावर प्रभूंनी कृपा केली आणि त्यांना चिरंजीवित्व बहाल केलेलं आहे. आणि त्याचाच उल्लेख तिसऱ्या चरणामध्ये समर्थांनी केलेला आहे. आणि जोपर्यंत भगवंताने उत्पन्न केलेली ही सृष्टी अस्तित्वात आहे तोपर्यंत मारुतीराय अस्तित्वात आहे, तोपर्यंत बिभीषण अस्तित्वात आहे. अशा पद्धतीने प्रभू रामचंद्र जे जे त्यांना शरण जातात त्यांना ते अभय देतात, त्यांची ते कधीही उपेक्षा करत नाहीत आणि ते त्यांच्या भक्ताविषयी, दासाविषयी सदैव अभिमान बाळगून असतात, असं चौथ्या चरणात समर्थ आपल्याला सांगतात. समर्थांनी इथे जो मेरू पर्वताचा उल्लेख केलाय त्याला सुमेरू पर्वत असं सुद्धा म्हणतात. विश्वाच्या उत्पत्तीमध्ये किंवा विश्वाच्या उत्पत्ती शास्त्रामध्ये असं मानलं जातं की मेरू हा एक अक्ष आहे, ज्या अक्षाभोवती संपूर्ण विश्व किंवा ब्रह्मांड चक्राकार फिरतं. म्हणजे अक्ष हा मध्यभागी स्थिर आहे आणि संपूर्ण सृष्टी ही त्याच्याभोवती भ्रमण करते, चक्राकार फिरते. आध्यात्मिक अंगाने विचार केला म्हणजे बघा, आपण ह्याचा सूक्ष्म अर्थ पाहतोय, म्हणजे एक मेरू पर्वत हा एक भाग आहे, पण मेरू म्हणजे काय तर उत्पत्तीशास्त्रानुसार तो अक्ष आहे ज्याच्या भोवती संपूर्ण सृष्टी चक्राकार फिरते. आध्यात्मिक अंगाने जर विचार केला तर प्रत्येक मनुष्याला भौतिक, आध्यात्मिक आणि अधिभौतिक अशा तीन तऱ्हेच्या गोष्टी किंवा त्या जीवाची जी काही सृष्टी आहे ती ह्या तीन गोष्टींवर आधारलेली आहे. म्हणजे प्रत्येक जीवाला त्याचं भौतिक जग आहे, त्याला एक आध्यात्मिक अंग आहे आणि एक अधिभौतिक असं सुद्धा एक अंग त्याला आहे. भौतिक म्हणजे काय की ज्या सृष्टीचा मनुष्य अनुभव करू शकतो त्याच्या इंद्रियांच्या साह्याने, त्याला भौतिक सृष्टी असं म्हणतात.
आध्यात्मिक म्हणजे परमात्मा, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये किंवा चराचरामध्ये भरून राहिलेली जी चैतन्य शक्ती आहे आणि ती चैतन्य शक्ती त्या जीवाच्या अंतरंगामध्ये वास करत असते, म्हणजे आत्मस्वरूप. ह्यांना जाणून घेण्याची प्रक्रिया म्हणजे आध्यात्मिक प्रक्रिया आहे. आणि अधिभौतिक म्हणजे काय आहे, तर पारलौकिक सृष्टी जी इंद्रियांच्या पलीकडे आहे. म्हणजे भौतिक जगाच्या पलीकडे असणारं पण एक जग आहे ज्याला अधिभौतिक असं म्हणतात. म्हणजे भगवंताचं अस्तित्व शोधण्याचा हा प्रवास आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की हा जो मेरू आहे हे असं केंद्रस्थान आहे ज्याच्या भोवती प्रत्येक जीवाचं किंवा साधकाचं भौतिक आयुष्य, आध्यात्मिक आयुष्य आणि अधिभौतिक आयुष्य हे फिरत असतं. मेरू हा मध्ये स्थिर आहे, केंद्रस्थान आहे. म्हणजे प्रत्येक जीवाची ही सृष्टी किंवा त्याची ही प्रगती त्याच्यावर आधारित आहे. आपल्या शरीरशास्त्राच्या दृष्टीने किंवा देहरचनेच्या दृष्टीने जर याचा विचार केला तर आपल्या शरीरामध्ये मेरू या शब्दाचा अर्थ बघितला तर मेरुदंड म्हणून पाठीचा कणा अस्तित्वात आहे. म्हणजे डोक्याच्या मागच्या भागापासून ते कमरेपर्यंत मेरुरज्जू, ज्याला स्पायनल कॉर्ड असं म्हणतात, त्याचं रक्षण तो मेरुदंड करत असतो. म्हणजे पुन्हा काय आहे की आपल्या शरीराला आधार देण्यासाठी तो मेरुदंड स्थिर असतो, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला आधार मिळतो. म्हणजे थोडक्यात देहाला आधार कोण देतंय? पुन्हा मेरूच देतो. त्या जीवाच्या नियमित, अखंडित आणि हळूहळू विकसित होत जाणाऱ्या आध्यात्मिक प्रगतीला आधार कोणाचा आहे? तर मेरूच. म्हणजे एका शब्दामध्ये काय सूक्ष्म अर्थ दडलाय तो पहा. पुराणशास्त्रानुसार मेरू पर्वताला 5 शिखरं असलेला हा पर्वत आहे आणि तो देवतांचं राहण्याचं ठिकाण आहे. म्हणजे मेरू पर्वतावर सर्व देव राहतात अशी श्रद्धा आहे. असा हा मेरू पर्वत भगवंताने आपल्या लीलेने उत्पन्न केला या सृष्टीमध्ये. म्हणजेच काय आहे की या सृष्टीला आधार दिला. प्रत्येक ठिकाणी मेरू ही जी संज्ञा आहे ही त्या त्या ठिकाणी आधार देते. म्हणजे ज्यावर देव आपली वस्ती करतायत, ज्याला केंद्र मानून सृष्टी त्याच्याभोवती चक्राकार फिरतीये, जीवाची भौतिक, आध्यात्मिक आणि अधिभौतिक उन्नती त्याच्याच भोवती फिरतीये.
जो मेरू किंवा अक्ष प्रगतीचं किंवा उन्नतीचं नियमन करतो, अशा ह्या मेरू पर्वताची उत्पत्ती भगवंताने आपल्या लीलेनी केलेली आहे आणि त्याचा उल्लेख समर्थांनी पहिल्या चरणामध्ये केलेला आहे. अजून एका पर्वताचा उल्लेख समर्थांनी केला आहे, तो म्हणजे मांदार पर्वत. पुराणशास्त्रानुसार जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळेला समुद्र घुसळण्यासाठी ज्या पर्वताचा वापर केला गेला तो म्हणजे मांदार पर्वत. रवी म्हणून त्याचा वापर करण्यात आला. देव आणि दानव दोघांनाही अमृत हवं. ते अमृत समुद्रामध्ये दडलेलं असल्यामुळे असं ठरलं की ह्या समुद्राचं मंथन करायचं. मग समुद्र घुसळण्याच्या प्रक्रियेसाठी मांदार पर्वताची तिथे निवड करण्यात आली आणि दोरी म्हणून वासुकी नागाचा तिथे उपयोग करण्यात आला. आता समुद्र घुसळण्याच्या प्रक्रियेमध्ये तो पर्वत बुडू नये समुद्रात म्हणून भगवान विष्णूंनी आपला दुसरा अवतार धारण केला, तो म्हणजे कूर्म अवतार. म्हणजे पहिला मत्स्य आणि मग कूर्म. म्हणजे त्यांनी कासवाचं रूप घेऊन आपल्या पाठीवर त्या मांदार पर्वताला धरलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय की पुन्हा तिथे स्थिरता दिलेली आहे, आधार दिलेला आहे. मेरू पर्वताचं सुद्धा आपण बघितलं की तो आधार आहे, अक्षय, तो स्थिर आहे, ज्याच्या भोवती सगळं चक्राकार फिरत. तसं इथे मांदार पर्वत आहे, त्याला आधार पुन्हा भगवंतानी कूर्म अवतार धारण केला आणि दिला आणि त्यामुळे समुद्र मंथन शक्य झालं. आता ह्याचा सूक्ष्म जर आपण विचार केला तर जसं देव आणि दानव म्हणजे दैवी वृत्ती आणि आसुरी वृत्ती ह्यांच्यामध्ये जसं समुद्र मंथन झालं, तसं समुद्र मंथन आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये होत असतं. हे कशाचं समुद्र मंथन आहे? तर मगाशी आपण बघितलं मेरू पर्वताच्या संदर्भामध्ये की एक भौतिक सृष्टीचं अंग आहे आणि आध्यात्मिक पण उन्नतीचं अंग आहे. प्रत्येक जीवाला ही दोन कर्म आहेत. म्हणजे त्याला भौतिक प्रगती पण साधायची आहे आणि आध्यात्मिक उन्नती पण करून घ्यायची. मग ह्या आध्यात्मिक प्रवासामधला जो मानसिक पातळीवर त्या जीवाचा संघर्ष चाललेला असतो ते त्याच्या मनामधलं समुद्र मंथन आहे. म्हणजे एकीकडे त्याला देहाच्या पातळीवर विषय सुख भोगायचं आहे, एकीकडे त्याच्या मनामध्ये ती लालसा आहे, एकीकडे त्याच्या मनामध्ये ती विषय भोगाची शारीरिक कामवासनेची अभिलाषा आहे, त्याला विषय उपभोगण्याची लालसा आहे, त्याच्या अंतरंगामध्ये सगळे काही विकार आहेत, म्हणजे काम भावना असेल, क्रोध असेल, मोह असेल, लोभ असेल, मद म्हणजे अहंकार आहे.
आणि मत्सर आहे. हे सगळे विकार त्याला एकीकडे छळतायत. हे सगळं देहाच्या पातळीवर. आता त्याला आध्यात्मिक प्रगती पण साधायची आहे त्या जीवाला, जे त्याचं जन्माला येण्यामागचं प्रमुख कर्तव्य आहे की पुन्हा परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची. आता त्याच्या स्वतःमध्येच परमेश्वरीय तत्वाचा अंश असल्यामुळे आपण आध्यात्मिक उन्नती करून घ्यावी आणि परमेश्वराला प्राप्त करून घ्यावं असं प्रत्येक जीवाला कुठेतरी मनातून वाटत असतं. पण त्याच वेळेला भौतिक जग त्याला दुसरीकडे खेचत असतं आणि त्याला विषय उपभोगावा असा वाटतो. विषय वासना आणि विकारामध्ये तो अडकलेला असतो. म्हणजे त्याच्यामध्ये एकीकडे दैवी सत्वगुणही असतो आणि आसुरी प्रवृत्ती सुद्धा काही वेळेला जागृत झालेली आढळते. म्हणजे दैवी सत्वगुण आणि आसुरी प्रवृत्ती, विषय वासना आणि विकार ह्यांच्यामधला संघर्ष म्हणजे त्या जीवाच्या मनामधलं समुद्रमंथन आहे. असं हे समुद्रमंथन प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये चाललेलं असतं. जेव्हा समुद्रमंथन झालं त्यावेळेला 14 रत्न बाहेर पडली. मग कामधेनू गाय त्याच्यातून बाहेर आली, उच्चैश्रवा नावाचा घोडा आला, ऐरावत नावाचा हत्ती आला, कौस्तुभ मणी आला, कल्पवृक्ष झाड आलं, माता लक्ष्मी आली, चंद्र आला, वारुणी नावाचं मद्य आलं, रंभा नावाची अप्सरा आली, पारिजातकाचं झाड आलं, पांचजन्य शंख आला, शारंग हे धनुष्य आलं, धन्वंतरी देवता आली, विष आणि अमृत अशी 14 रत्न बाहेर पडली. त्यातलं विष भगवान शंकरांनी प्राशन केलं आणि अमृत देवतांना प्राप्त झालं. त्यावेळेला विष्णूंना मोहिनी अवतार धारण करावा लागला. ही कथा आपल्याला सगळ्यांना माहिती. तसंच जीवाच्या अंतरंगामध्ये जे समुद्र मंथन चाललेलं असतं, तर भौतिक सुखाच्या आणि आध्यात्मिक उन्नतीच्या संघर्षामध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी बाहेर पडत असतात. पण महाराज म्हणतात तसं की तुमच्या प्रपंचाला आणि परमार्थाला भगवंताचं अधिष्ठान ठेवा. म्हणजे एकीकडे भौतिक सुखही तुम्ही उपभोगा, अगदी गाद्या गिरद्यांवर लोळा, पण हे भौतिक सुख मला भगवंताच्या कृपेमुळे प्राप्त झालेलं आहे ही मनामध्ये कुठेतरी जाणीव ठेवा आणि स्वतःची आध्यात्मिक उन्नती करून घ्या. मग ती आध्यात्मिक उन्नती कशी करायची, तर तुमच्या संपूर्ण जगण्याला, तुमच्या प्रपंचाला आणि तुमच्या परमार्थाला भगवंताचं अधिष्ठान ठेवा. मग भगवंताचं अधिष्ठान कसं ठेवायचं, तर त्याचं नाम घेऊन ठेवायचं. म्हणजे थोडक्यात पहा की समर्थांनी अनेक पर्वत आहेत, पण ह्याच दोन पर्वतांचा का उल्लेख केला पहिल्या चरणामध्ये?
तिथे समर्थांना कुठेतरी सुचवायचं आहे की हे पर्वत आधारभूत झालेले आहेत सृष्टीसाठी. म्हणजे मेरू पर्वतानी अक्ष म्हणून काम केलेलं आहे, ज्याच्या भोवती संपूर्ण सृष्टी, संपूर्ण ब्रह्मांड हे चक्राकार फिरतं, पण मेरू पर्वत म्हणजे मेरू हा स्थिर आहे. तसंच मांदार पर्वत हा समुद्र मंथनातून अमृत प्राप्त करून घेण्यासाठी उपयोगी पडलेला आहे. आणि ह्याला अधिष्ठान कशाचं आहे? तर भगवंताचं आहे. मांदार पर्वताच्या खाली कोण आहे? कुर्मा अवतार धारण केलाय विष्णूंनी, म्हणजे अधिष्ठान कोणाचं आहे? भगवंताचं आहे. तसं आपल्या जगण्याला भगवंताचं अधिष्ठान पाहिजे हे समर्थांना आपल्याला सुचवायचं आहे, म्हणून त्यांनी या दोन पर्वतांचा उल्लेख केलेला आहे. आणि हेच अधोरेखित करताना समर्थ माऊली म्हणते की वसे मेरू मांदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळ. ही सृष्टी जी उत्पन्न केली भगवंतांनी आपल्या लीलेनी, ती सृष्टी जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत मारुतीराय आणि बिभीषण हे चिरंजीव आहेत. हे तिसऱ्या चरणामध्ये समर्थांनी सांगितलं. चिरंजीव केले जनी दास दोन्ही. इथे दोन्ही हा जो उल्लेख आहे तो अर्थातच मारुतीराय आणि बिभीषण यांच्यासाठी आहे. म्हणजे प्रभू रामचंद्रांनी मारुतीरायाला आणि बिभीषण या दोघांनाही आपल्या कृपेने चिरंजीवित्व बहाल केलेलं आहे. पुराणशास्त्रानुसार सप्त चिरंजीव आहेत हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च बिभीषणः कृपः परशुरामश्चैव सप्तैतै चिरंजीविनः. म्हणजे अश्वत्थामा, राजा बली, महर्षी वेदव्यास, हनुमंत, बिभीषण, कृपः म्हणजे कृपाचार्य, परशुराम हे सप्त चिरंजीव आहेत. त्यातले बिभीषण आणि मारुतीराय ह्या दोघांचा उल्लेख समर्थांनी केलेला आहे ह्या श्लोकामध्ये. म्हणजे 22व्या श्लोकाच्या विवेचनामध्ये आपण हे पाहिलं की जेव्हा मारुतीरायांचा जन्म होतो ते पवनसूत असल्यामुळे आकाशामध्ये सूर्याचा गोळा पाहून मारुतीरायांना असं वाटतं की हे कुठलं तरी फळ आहे, तर ते खाण्यासाठी म्हणून उड्डाण घेतात. त्यावेळेला इंद्राला ही भीती वाटते की जर मारुतीराय यांनी जर ते फळ समजून सूर्याला गिळलं तर अनर्थ होईल, म्हणून इंद्र काय करतात, त्यांच्या वज्राचा आघात हनुमंतावर करतात, म्हणून त्यांना हनुमंत असं म्हणतात. मारुतीरायांच्या अनुवठीवर तो आघात झालेला आहे. तो आघात झाल्यामुळे मारुतीराय मूर्छित होतात. त्यावेळेला वायुदेवांना असं वाटतं की हनुमंताचा किंवा मारुतीरायांचा मृत्यू झाला, म्हणून ते अतिशय क्रोधायमान होतात आणि ते संपूर्ण ब्रह्मांडामधला जो वायू आहे किंवा प्राणशक्ती आहे ती खेचून धरतात, रोधून धरतात. त्यामुळे जीवांना प्राणशक्ती मिळणं बंद होतं.
म्हणून इंद्रादी देवता, सगळ्या देवता, ऋषीमुनी हे सगळेजण जगन्नाथाकडे म्हणजे भगवान विष्णूंकडे जातात आणि त्यांची प्रार्थना करतात की वायुदेवांनी सगळा वायू म्हणजे प्राण रोधून धरलेला आहे आणि सृष्टीमध्ये आता अनर्थ उत्पन्न होईल. त्यावेळेला भगवान वायुदेवांना असं सांगतात की मारुतीराय हे फक्त मूर्छित झालेले आहेत, कारण ते चिरंजीव आहेत, त्यांना मृत्यू नाही. आणि त्यावेळेला वायुदेवांना अतिशय आनंद होऊन ते सृष्टीमध्ये पुन्हा वायूचं वहन करतात. तसंच चिरंजीवित्व प्रभूंनी बिभीषण यांना दिलेलं आहे. म्हणजे मारुतीराय जेव्हा सीतेच्या शोधासाठी उड्डाण करून लंकेमध्ये येतात त्यावेळेला त्यांना अनेक तिथे मोठे मोठे महाल दिसतात, प्रासाद दिसतात, म्हणजे दालनं दिसतात, इंद्रजीत किंवा कुंभकर्ण यांचे प्रासाद दिसतात, पण सीतामाई मात्र मारुतीरायांना कुठे दिसत नाही. असंच बघत असताना मारुतीराय त्यांचं लक्ष एका घराकडे जातं. त्या घराच्या समोर वृंदावन असतं, तुळशी वृंदावन. त्या घराला पताका लावलेल्या असतात आणि त्या घरातून रामनामाचा उच्चार मारुतीरायांना ऐकायला येतो. मारुतीरायांना अतिशय आनंद होतो. ते म्हणतात की ह्या राक्षसांच्या नगरीमध्ये प्रभू रामांचा नावाचं संकीर्तन कसं काय मला ऐकायला येत, आणि ते अतिशय आनंदाने त्या घराच्या इथे येतात. त्यावेळेला त्यांना बिभीषण यांचं दर्शन होतं. म्हणजे मारुतीरायांची आणि बिभीषणाची ओळख नसते, पण बिभीषणांच्या इथे आल्यानंतर ते रामसंकीर्तन मारुतीरायांना ऐकायला आल्यामुळे मारुतीराय अतिशय प्रसन्न होतात. बिभीषणांच्या हातावर दिग्विजयी श्रीरामांची मूर्ती असते आणि मारुतीराय हर्ष पावतात आणि ते चिंतन असं करतात की एक दिवस प्रभू रामचंद्र येऊन रावणाचा वध करतील आणि रावणाचा नाश झाल्यानंतर हे संपूर्ण राज्य या बिभीषणांना मिळो आणि त्यांना नित्यमुक्ती प्राप्त होवो. आता बिभीषण यांचा जन्माचा जर आपण भाग बघितला, जो मागेही आपण एका श्लोकामध्ये बघितलेला आहे, की त्यांच्या आईचं नाव कैकसी असतं आणि ती राक्षस कुळामधली असते, पण वडील हे ब्राह्मण कुळामधले असतात. महर्षी विश्रवा हे त्यांचं नाव आहे. म्हणजे जेव्हा कैकसी महर्षी विश्रवा यांच्याकडे येते आणि विवाहाची मागणी करते, तर त्यावेळेला ते असं म्हणतात की मी तुझी अभिलाषा पूर्ण करीन, पण विवाह केल्यानंतर आपल्याला जी संतती होईल ती मात्र क्रूर राक्षसी चेहऱ्याची होईल. त्यावेळेला कैकसी त्यांना म्हणते की माझ्यावर काहीतरी तुम्ही कृपा करा. त्यावेळेला महर्षी विश्रवा असं म्हणतात की आपल्याला एक जे संतान होईल ते मात्र सत्वगुणी, असेल आणि धर्मात्मा असेल आणि ते संतान म्हणजेच बिभीषण आहे. त्याच्यामुळे जी उरलेली अपत्य त्यांना झालेली आहेत म्हणजे रावण, कुंभकर्ण आणि शूर्पणखा हे सगळेजण बिभत्स चेहऱ्याचे, राक्षसी चेहऱ्याचे झाले, पण बिभीषण मात्र सत्वगुणी आणि धर्मात्मा म्हणून जन्माला आले. ब्रह्मदेवांना तपश्चर्या करून बिभीषणांनी त्यांना प्रसन्न करून घेतलं. त्यावेळेला ब्रह्मदेवांनी बिभीषणांना सांगितलं की तुम्ही वर मागा. त्यावेळेला बिभीषणांनी काय वर मागितला की मला भगवंताच्या चरणी विलसत असलेलं जे प्रेम आहे ते मला प्राप्त हो. म्हणजे मारुतीरायांच्या लंका दहनानंतर बिभीषण हे रावण, इंद्रजीत आणि इतर राक्षसगणांना असं सांगतात की सीतामाई ह्या प्रत्यक्ष जगदंबा आहेत आणि प्रभू श्रीराम हे प्रत्यक्ष विष्णू आहेत, तर तुम्ही सीतामाईंना त्यांच्याकडे सुपूर्त करा. पण हे ऐकल्यानंतर रावण आणि बाकी सगळे राक्षसगण अतिशय क्रोधायमान होतात आणि रावण इतका क्रोधायमान होतो की तो बिभीषणांची निर्भत्सना करतो आणि त्यांना अक्षरशः लाथ मारतो आणि त्यांना सभेतून हकलून देतो. त्या सभेतून त्यांना हकलून दिल्यानंतर बिभीषण त्यांच्या चार प्रधानांबरोबर रामाच्या इथे येतात आणि रामाला शरण जातात. आता तिथे प्रभू रामचंद्र सगळ्यांना असं सांगतात की जो मला शरण आलेला आहे त्याला मी अभय देतो. आणि तिथे श्रीरामांचं दर्शन झाल्यानंतर बिभीषण हे त्यांना लोटांगण घालतात, प्रभू त्यांना आलिंगन देतात, हृदयाशी धरतात, कवटाळतात. त्यावेळेला बिभीषण यांना स्वदेह आणि सृष्टी यांची आठवण नाहीशी होते, ते विसरून जातात सगळं. आता इथे चौघे प्रधान म्हणजे याचा सूक्ष्म अर्थ बघितला तर मन, चित्त, बुद्धी आणि अभिमान हे सगळे शरणागत होतात प्रभूंपाशी. आणि मग बिभीषणांना अद्वैत अवस्था प्राप्त होते, ते रामरूप बनतात. तिथे त्यांना प्रभूंनी चिरंजीवित्व बहाल केलेलं आहे. आणि मग पुढे रामराय त्यांना लंकेचं राज्यही देतात. आणि अशा वेळेला बिभीषणांचं जन्म मरणाचं बंधन सुटतं आणि ते चिरंजीव होतात. आणि हेच अधोरेखित करताना समर्थ या श्लोकामध्ये असं म्हणतात की वसे मेरुमांदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमान. जय जय रघुवीर समर्थ.